चावी कसं घेतली? चावी द्या इकडे.
फाईन भरा दे.
अहो, फाईन भरतो, तुम्ही चावी तर द्या.
फाईन भरा दे.
अहो, फाईन भरतो. परवानगी कोण दिली तुम्हाला?
कशाला मागं पळून चाललाय?
मागं कुठे पळवली मी?
पळाला कशाला?
मागं कुठे पळवली?
कुठं चालला होता?
चावी कसं काय घेतली तुम्ही?
हा?
अहो, व्हिडिओ काढतोय मी, पूर्ण काढतोय. फाईन भरतो, चावी तर द्या तुम्ही माझी. चावी तर द्या ना माझी गाडीची. अहो, चावी द्या. तुम्हाला चावी काढायची परवानगी कुठे? मी कुठं? तुम्ही फाईन दिली का मला आणखीन?
मग कशाला पळून चालला होता तू?
पळून चाललो का मी? गाडी तिथंच आहे माझी.
आज घे गाडी. फाईन भरला ना तुझा? गाडी जमा करा.
नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर पुणे ट्रॅफिक पोलिसांचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला देखील असेल. पुणे ट्रॅफिक पोलिसांनी तरुणाची मोटरसायकल पकडली. मोटरसायकल पकडल्यानंतर ट्रॅफिक पोलिसांनी गाडीची चाबी काढून घेतली. त्यामुळे ट्रॅफिक पोलीस आणि या तरुणामध्ये चांगलाच वाद पेटल्याचं दिसत आहे. कायद्यानुसार कोणत्याच पोलिसांना किंवा हवालदारांना गाडीची चाबी किंवा टायरमधील हवा काढण्याचा अधिकार पोलिसांना नसतो. कसलाही अधिकार नसताना गाडीची चाबी काढून गोरगरीब जनतेची कशाप्रकारे दमदाटी केली जात आहे हे आपल्याला साफ दिसून येत आहे. जर वाहतूक पोलिसांनी तुमच्यासोबत अशा प्रकारे गैरवर्तन केले किंवा चुकीच्या पद्धतीने फाईन आकारण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर तक्रार करण्याचा अधिकार तुम्हाला असतो. या ट्रॅफिक पोलिसांमधला आणि तरुणामधला वाद का संपला नाही? शेवटी पोलिसांनी दादागिरी करून त्याच्याकडून फाईन फाडून घेतली. हे ट्रॅफिक पोलीस अधिकारी आपल्या अधिकारांचा गैरवापर करताना साफ दिसून येत आहे. तुम्हाला अशा आपल्या अधिकारांचा गैरवापर करणाऱ्या आणि जनतेला लुटणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.